सह्याद्री डिजिटल, आवाज सामान्य जनतेचा.
चाकण पोलीस ठाणे हद्दीत शेल पिंपळगाव भागातील विद्युत रोहित्रांमधील कॉपर तार चोरीचे 5 गुन्हे कुदळवाडी येथे राहत असलेल्या परप्रांतीय टोळीकडून उघड करण्यात चाकण पोलिसांना यश आलंय. चाकण पोलिसांनी या चोरट्याकडून एकूण 5,80,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय. मोहम्मद तौफिक आझम अली शेख, राहणार बालघरे वस्ती, कुदळवाडी, चिखली, मूळ राहणार रामपूर पाठक, उत्तर प्रदेश. रझीउद्दीन वारिस अली खान, राहणार कुदळवाडी, चिखली, मूळ राहणार उत्तर प्रदेश. सेराज अहमद हमीद उल्ला शेख, राहणार कुदळवाडी, चिखली, मूळ राहणार उत्तर प्रदेश. मोहम्मद आसिफ अब्दुल अलीम अन्सारी, राहणार कुदळवाडी, चिखली, मूळ राहणार उत्तर प्रदेश व शकील मोहम्मद वलामसा चौधरी, राहणार कुदळवाडी, चिखली, मूळ राहणार उत्तर प्रदेश अशी अटक करण्यात आलेल्या परप्रांतीयांची नावे आहेत. अधिक माहिती अशी की खेड तालुक्यातील शेल पिंपळगाव भागातील शेतातील व नदीलगतच्या भागात असलेल्या विद्युत रोहित्रांवरील चोरटे डल्ला मारत होते. त्यांनी सर्वांनी संगनमतानं विद्युत डीपीमधील कॉपरच्या महागड्या कॉईलची चोरी केली. याबाबतची माहिती चाकण पोलिसांना त्यांच्या एका खबऱ्याकडून मिळाली होती. त्यानुसार पोलिसांनी रविवार दिनांक 19 शेल पिंपळगाव भागात पेट्रोलिंग करत असताना या संशयितांना ताब्यात घेतलंय. चाकण पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रमोद वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक गुन्हे नाथा घारगे, डीबी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रसन्न जराड, सहाय्यक पोलीस निरीक्षक गणपत धायगुडे, पोलीस उपनिरीक्षक अभिजित चौगुले, पोलीस अंमलदार सुनील शिंदे, किरण घोडके, शिवाजी चव्हाण, हनुमंत कांबळे, ऋषिकुमार झणकर, सुनील भागवत, रेवणनाथ खेडकर, सुदर्शन बर्डे, पोलीस कॉन्स्टेबल महेश कोळी, पोलीस शिपाई बिक्कड शरद खैरनार यांनी केलेली आहे. पुढील तपास चाकण पोलीस ठाण्याचे पोलीस करतायत.